नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. आज आपण पंचायत राजबद्दल प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आजचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र पंचायत राजचे जनक कोण आहेत? तर तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्र पंचायत राजचे जनक कोण आहेत? तर वसंतराव नाईक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, panchayat raj व्यवस्थेत एकूण किती स्तर आहेत? तर 3 स्तर आहेत. कोणते कोणते? ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे 3 स्तर आहेत पंचायत राजमध्ये. महाराष्ट्रात panchayat raj व्यवस्थेचा प्रारंभ कधी झाला? म्हणजेच महाराष्ट्रामध्ये पंचायत राजची सुरुवात कधी झालेली आहे? तर 1 मे 1962ला झालेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1960ला झाली. तर त्याच्या 2 वर्षानंतर पंचायत राजची सुरुवात झालेली आहे 1 मे 1962ला. पुढचा प्रश्न आहे आपला, महसुली खेड्याची व्याख्या कोणत्या कायद्यान्वये करण्यात आलेली आहे? तर कोणत्या कायद्याने महसूल खेड्याची व्याख्या करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम या कायद्याने महसूल खेड्याची व्याख्या करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा कायदा कधीपासून लागू झाला? तर 1966 पासून हा कायदा लागू झालेला आहे. कोणत्या संस्थांना लोकशाहीचा पाळणा म्हणून ओळखतात? तर स्थानिक स्वराज्य संस्थांना लोकशाहीचा पाळणा म्हणून आपण ओळखतो. पुढचा प्रश्न आहे आपला, राष्ट्रीय विस्तार कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली? तर मित्रांनो, राष्ट्रीय विस्तार कार्यक्रम म्हणजेच काय? National extension programme. तर याची सुरुवात कधी झालेली आहे? कधीपासून याची सुरुवात झाली? तर 2 ऑक्टोबर 1953 पासून सुरुवात झालेली आहे. बलवंतराय मेहता समितीची केंद्र शासनाने नेमणूक कधी केली? तर कधी केलेली आहे बलवंतराय मेहता समितीची केंद्र शासनाने नेमणूक? तर 16 जानेवारी 1957ला करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, बलवंतराय मेहता समितीच्या शिफारसीवर विचार करून त्यावर अहवाल सादर करण्यासाठी राज्य सरकारने कोणत्या समितीची नियुक्ती केली होती? तर मित्रांनो, काय असणार आहे आन्सर? बलवंतराय मेहता समितीच्या शिफारसीवरती विचार करून सरकारने कोणत्या समितीची नियुक्ती केली होती? तर वसंतराव नाईक समितीची नियुक्ती करण्यात आली होती. वसंतराव नाईक समिती कधी नेमली गेली? तर 27 जून 1960ला वसंतराव नाईक समिती नेमली गेली होती. वसंतराव नाईक समितीने एकूण किती शिफारसी केल्या होत्या? तर किती शिफारसी केलेल्या आहेत वसंतराव नाईक समितीने? तर या समितीने 226 शिफारसी केल्या होत्या. वसंतराव नाईक त्या काळी कोणत्या पदावर कार्यरत होते? तर त्यावेळेस ते महसूल मंत्री होते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असते? आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असते? तर मित्रांनो, 7 ते 17 असते.
ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असावी हे राज्य शासनाच्या वतीने कोण ठरवतो? तर जिल्हाधिकारी ठरवतात. पंचायत समितीचा सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? पंचायत समितीचे जे सभापती आहेत तर ते आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर जिल्हा परिषदेचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे देतात ते राजीनामा. आपला पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 5 वर्षाचा असतो मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर पंचायत समितीचे जे सभापती आहेत त्यांच्याकडे देतात. लक्षात ठेवा मित्रांनो, सगळेच प्रश्न महत्त्वाचे आहेत. तर सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर पंचायत समितीचे जे सभापती आहेत त्यांच्याकडे देतात मित्रांनो. ग्रामसेवक कोणाचा नोकर असतो? तर जिल्हा परिषदेचा नोकर असतो ग्रामसेवक. ग्रामसेवकाचे वेतन कशातून दिले जाते? तर ग्रामसेवकाचे वेतन हे जिल्हा परिषदेच्या जिल्हा निधीतून दिले जाते. ग्रामीण भागात बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून कोण कार्य पाहतो? ग्रामीण भागामध्ये बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून कोण कार्य पाहतात? तर ग्रामसेवक कार्य पाहतात मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे आपला, ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? तर सिंदेवाहीला आहे चंद्रपूर जिल्ह्यात आणि मांजरीला आहे पुणे जिल्ह्यामध्ये. तर या दोन ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवक व ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र आहे. गटविकास अधिकारी कोणत्या खात्याचा अधिकारी आहे? तर ग्रामविकास खात्याचा अधिकारी आहे मित्रांनो. गटविकास अधिकारी हे ग्रामविकास खात्याचे अधिकारी असतात. पुढचा प्रश्न, जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात जिल्ह्याचे पालकमंत्री. वस्तुसंग्रहालय हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट केलेला आहे? तर राज्यसूचीमध्ये वस्तुसंग्रहालय हा विषय समाविष्ट होतो. एकेरी नागरिकत्वाची तरतूद भारतीय राज्यघटनेत कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतलेली आहे? तर एकेरी नागरिकत्वाची तरतूद ही ब्रिटनच्या राज्यघटनेवरून आपल्या भारतीय राज्यघटनेत घेतलेली आहे. घटनेच्या 8व्या परिशिष्टात सिंधी भाषेचा समावेश कोणत्या घटनादुरुस्तीने करण्यात आला? तर 21व्या घटनादुरुस्तीनुसार 8व्या परिशिष्टात सिंधी भाषेचा समावेश करण्यात आलेला आहे. कोणत्या घटनादुरुस्तीनुसार घटनेला 10वे परिशिष्ट जोडण्यात आले? तर 52वी घटनादुरुस्ती, तर ही कधी झालेली आहे? 1985ला झाली. तर या घटनादुरुस्तीनुसार घटनेला 10वे परिशिष्ट जोडण्यात आले.
राष्ट्रीय विकास परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान असतात. राष्ट्रीय विकास परिषदेचे अध्यक्ष असतात पंतप्रधान. समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्य याबाबत राज्यघटनेच्या कोणत्या कलमात तरतूद केली आहे? काय आहे प्रश्न आपला? समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्य याबाबत राज्यघटनेच्या कोणत्या कलमात तरतूद केलेली आहे? तर आपले आन्सर आहे कलम 39 अ मध्ये केलेली आहे. ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार कोणाकडे आहेत? तर महसूल आयुक्त यांच्याकडे असतात. ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार हे महसूल आयुक्त यांच्याकडे आहेत. धनादेश हा विषय कोणत्या सूचीत आहे? तर संघसूचीमध्ये येतो धनादेश हा विषय. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार एकाच व्यक्तीस दोन किंवा अधिक राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त केले जाऊ शकते? तर कुठली घटना दुरुस्ती आहे? तर 1956ची सातवी घटना दुरुस्ती आहे. तर यानुसार एकाच व्यक्तीस दोन किंवा अधिक राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त केले जाऊ शकते. पुढचा प्रश्न आपला, हिमाचल प्रदेश या राज्याची स्थापना कधी करण्यात आली? तर 25 जानेवारी 1971ला करण्यात आलेली आहे. वसंतराव नाईक समितीने सादर केलेल्या अहवालाला राज्य शासनाने कोणत्या दिवशी मंजुरी दिली? तर 8 सप्टेंबर 1961ला मंजुरी दिलेली आहे. पुढचा प्रश्न आपला, महाराष्ट्रात त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषदेला अधिक महत्त्व देण्यात यावा अशी शिफारस कोणत्या समितीने केली? तर वसंतराव नाईक समितीने केलेली आहे. आपल्या महाराष्ट्रात त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषदेला अधिक महत्त्व देण्यात यावा अशी शिफारस वसंतराव नाईक समितीने केली होती. मुंबई येथे मेयर कोर्टाची स्थापना कधी करण्यात आली? तर 1726ला करण्यात आलेली आहे. मुंबईला मेयर कोर्टाची स्थापना ही 1726ला झाली. कोणत्या वर्षापासून महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षण देण्यात आले? तर कुठल्या वर्षीपासून देण्यात आलेले आहे महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% आरक्षण? तर 2011पासून देण्यात आलेले आहे. दहनभूमी हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? तर राज्यसूचीमध्ये येतो दहनभूमी हा विषय. पुढचा प्रश्न आपला, महाभियोगाची तरतूद भारतीय राज्यघटनेत कोणत्या देशाच्या घटनेतून घेतली आहे? तर कुठल्या देशाच्या घटनेतून घेतलेली आहे महाभियोगाची तरतूद ही? तर अमेरिकेच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे.
संविधानाच्या कोणत्या कलमात महान्यायवादी पदाची तरतूद केली आहे? तर संविधानाच्या कलम 76मध्ये महान्यायवादी या पदाची तरतूद केलेली आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, घटनेत कितव्या परिशिष्टात कोकणी, मणिपुरी, नेपाळी या भाषांचा समावेश 71व्या घटनादुरुस्तीने करण्यात आला? तर कुठल्या परिशिष्टात असं विचारलेलं आहे. तर काय आहे प्रश्न आपला, कुठल्या परिशिष्टामध्ये कोकणी, मणिपुरी, नेपाळी या भाषांचा समावेश कुठल्या घटनादुरुस्तीने करण्यात आला होता? 71व्या घटनादुरुस्तीने. हे सुद्धा महत्त्वाचं आहे, लक्षात असू द्या. तर आपले आन्सर काय असणार आहे मग? तर 8व्या परिशिष्टात करण्यात आला. छत्तीसगडचे किती प्रतिनिधी राज्यसभेत असतात? तर छत्तीसगडचे 5 प्रतिनिधी हे राज्यसभेत असतात. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कातून वगळण्यात आला? तर 44वी घटना दुरुस्ती ही कधी झालेली आहे? 1978ला. तर या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा हक्क मूलभूत हक्कातून काढण्यात आलेला आहे. कोणत्या वर्षी मतदानाचा अधिकार 21 वरून 18 वर्ष करण्यात आलेले आहे? तर 1986ची 61वी घटना दुरुस्ती, तर यानुसार मतदानाचा अधिकार हा 21 वरून 18 वर्ष करण्यात आले. जर वर्ष विचारण्यात आला तर 1986 लक्षात ठेवा, आणि जर कोणत्या घटना दुरुस्तीने असं जर विचारण्यात आलं तर 61वी घटना दुरुस्ती, यानुसार मतदानाचा अधिकार हा 21 वरून 18 वर्ष करण्यात आले. पुढचा प्रश्न आपला, रोखे बाजार व वायदे बाजार हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? तर संघसूचीमध्ये येतो हा रोखे बाजार व वायदे बाजार हा विषय. नागरिकत्व, निवडणुका, तात्पुरती संसद या संदर्भातील राज्यघटनेतील तरतुदी केव्हापासून लागू करण्यात आल्या? तर 20 नोव्हेंबर 1949 पासून या तरतुदी लागू करण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, राज्यपालांना शपथ कोण देतो? तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांच्याकडून राज्यपालांना शपथ देण्यात येते. पश्चिम बंगाल राज्यातून किती सदस्य लोकसभेवर निवडून दिले जातात? तर पश्चिम बंगाल राज्यातून 42 सदस्य लोकसभेवर निवडून दिले जातात. पुढचा प्रश्न, कोणत्या समितीला महाराष्ट्रातील विकेंद्रीकरण समिती म्हणून ओळखले जाते? तर वसंतराव नाईक समिती. तर या समितीला आपल्या महाराष्ट्रातील विकेंद्रीकरण समिती म्हणून ओळखले जाते.
संसदेच्या दोन अधिवेशनात किती महिन्यांपेक्षा अधिक कालावधी असता कामा नये? तर संसदेच्या दोन अधिवेशनामध्ये 6 महिन्यांपेक्षा अधिक कालावधी असू नये. राजीव गांधी यांनी 1989मध्ये नया पंचायत राज नावाचे विधेयक कोणत्या समितीच्या शिफारशीच्या आधारावर तयार केले? तर LM Singhvi समिती या समितीच्या आधारावर राजीव गांधी यांनी panchayat raj नावाचे विधेयक तयार केले. कधी केले होते? 1989ला. स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा यासाठी कोणत्या समितीची निर्मिती केली जाते? तर प्रभाग समिती. स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा यासाठी प्रभाग समितीची निर्मिती केली जाते. पुढचा प्रश्न, पोलीस हा विषय कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे? तर राज्यसूचीमध्ये येतो पोलीस हा विषय. कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना दुरुस्ती असे केले जाते? तर 42वी घटना दुरुस्ती यालाच आपण मिनी घटना दुरुस्ती असं म्हणतो. नियंत्रक व महालेखा परीक्षक या पदाची तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमात दिली आहे? तर कलम 148मध्ये दिलेली आहे. नियंत्रक व महालेखा परीक्षक या पदाची तरतूद राज्यघटनेच्या कलम 148मध्ये आहे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.